नमस्ते, Educraft Classes या आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनलवरती मी Hemlata Sachin Kokare, B S C L L B तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळी सुट्टी विशेषमध्ये Marathi vyakran पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दांच्या जाती पाहिलेल्या आहेत. विकारी आणि अविकारी असे दोन प्रकारचे शब्दांच्या जाती आहेत. त्यामधील विकारी शब्द, त्यातील पहिला प्रकार आहे तो म्हणजे नाम. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेही सविस्तरपणे. आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. नामाचे विशिष्ट प्रकार काही आहेत ते तुम्हाला इथे समजणार आहेत. काही ठराविकच भाग मी इथे घेतलेला आहे आणि ते शॉर्टकटमध्ये इथे लिहून तुम्हाला दाखवलेला आहे. चार्टनुसार मी तुम्हाला इथे नोट काढलेले आहेत. तर नाम म्हणजे काय? नाम म्हणजे एखादी सजीव किंवा निर्जीव वस्तू, सदृश्य किंवा अदृश्य वस्तू, त्यांना दिलेले विशेष विशिष्ट असे नाव, त्याला काय म्हणतात? नाम म्हणतात. नामाची ही व्याख्या आहे. नाम किंवा संज्ञा असं दोन्हीपैकी एक जरी आपण म्हटलं तरी चालेल. आता नामामध्ये हे प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय? आपण मागचे इंग्लिश मधील व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही पहा, म्हणजे ते तुम्हाला मी डिटेलमध्ये ते आणि हे सिमिलॅरिटी आहे, या दोन्ही सुद्धा ग्रामरमध्ये भरपूर सिमिलॅरिटी आहे. तर विशेष नाम, ज्या नामाने एका विशिष्ट व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू यांचा बोध होतो त्या नामाला काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. इथे विशेष म्हणजे ठराविकच विशिष्ट नाम, म्हणजे एकच नाव असतं, त्या वस्तूला विशिष्ट नाव दिलेलं असतं. प्राणी असो, व्यक्ती असो किंवा कोणतीही गोष्ट असू द्या. उदाहरण दिलेले आहे, हिमालय, अर्जुन, व्यक्तीची नाव असू द्यात, पर्वतांची नावे, नद्यांची नावे, फुलांची, फळांची, प्राण्यांची, कोणाचीही कोणतीही नावे असतील त्याला विशिष्ट असं नाव दिलेलं असतं, त्याला काय म्हणतात? विशेष नाम. वैशिष्ट्य काय आहे, त्याचे नियम काय आहेत विशेष नामाचे? तर नेहमी व्यक्तिवाचक असते, हे नेहमी व्यक्तिवाचक असते आणि कधीही अनेक वचन होत नाही. आता एखाद्या व्यक्तीचं नाव आहे, आपण समजा आनंद आहे, आपण आनंदे किंवा आनंदी असं काय म्हणतो का? नाही म्हणत. किंवा हिमालय आहे, हिमालय, हिमालयी असं नाही म्हणत आपण. इथे फक्त एकच वचन आपण इथे वापरतो, अनेक वचन वापरत नाही. ते एक इथे वैशिष्ट्य आहे विशेष नामाचे. त्याचे उदाहरण एकच मी घेतलेलं आहे, तुम्हाला फक्त समजण्यासाठी मी एक्झाम्पल दिलेलं आहे. इथे एक वाक्य घेतले, मी आंबा खाल्ला. आंबा हे मी रेड कलर मध्ये लिहिलेलं आहे. ते आंबा हे काय आहे? विशेष नाम आहे, एका फळाचं नाव आहे, फळ आहे ते, त्यामुळे इथे कलरनी मी इथे लिहिलेलं आहे. तशाच पद्धतीने दुसरा नाव दुसरा आहे तो म्हणजे सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे कॉमन नाउन. कॉमन नाउन त्याचे अर्थ आहे एकाच जातीच्या अनेक वस्तूंना लागू होत आहे, एकाच जातीचे अनेक वस्तू. आता उदाहरण आहेत माणूस, फळे, नदी, फुले, पर्वत इत्यादी. असं अशा पद्धतीचे भरपूर आपण उदाहरणे इथं घेतो. इथे ठराविक असं काही सुद्धा इथं दर्शवलं जात नाही. माणूस आहे, फक्त माणूसच आहे, कोणता प्रॉपर माणूस आहे आपल्याला सांगता येत नाही. हे सामान्य नाममध्ये वैशिष्ट्य आहे, नेहमी जातीचा फक्त बोध होतो. म्हणजे माणूस जात असू द्या, फळे फळांच्या जाती असू द्या, नदी असू द्या, फुले, पर्वत, कोणतंही इथे असू द्या, इथे फक्त आपण जातीचा उल्लेख करतो, म्हणजे ते जातीवाचक असते. हे दोन वैशिष्ट्य आहेत किंवा त्या नामाचे एक नियम आहेत. त्यामध्ये एक उदाहरण मी घेतलेलं आहे. भारतात अनेक पर्वत आहेत. प्रॉपर म्हणजे विशेष पर्वताचं नाव दिलेलं आहे का? नाही, कारण फक्त पर्वत आहे. हिमालय पर्वत म्हटलंय का? नाही. कोणताही इथं प्रॉपर सह्याद्री पर्वत म्हटलंय का? नाही. कोणताच प्रॉपर पर्वत इथं सांगितलेला नाही. म्हणजे सामान्य नाव आहे, साधं नाम आहे.
तर त्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक म्हणजे पदार्थवाचक. एक नाव ना सामान्य नामाचे दोन उपप्रकार आहेत, ते म्हणजे पदार्थवाचक आणि समूहवाचक. पदार्थवाचक सामान्य नामामध्ये उदाहरणं आहेत. पदार्थवाचक सामान्य नाम म्हणजे पदार्थापासून अनेक वस्तू तयार होतात ना, त्याला काय म्हणतात? पदार्थवाचक सामान्य नाम म्हणतात. आता त्याचे उदाहरण आहेत दूध, सोने, चांदी, तांबे, खडक अशा प्रकारचे भरपूर इथे उदाहरणे आपण घेतो. एकच वस्तू आहे त्याच्यापासून भरपूर वस्तू तयार होतात, भरपूर पदार्थ तयार होतात. दूध आहे त्याच्यापासून दही, लोणी, तूप, श्रीखंड, आम्रखंड असे भरपूर पदार्थ तयार होतात. तांबे आहे, तांब्याचे उपयोग भरपूर आहेत. सोने, चांदी अशा प्रकारचे भरपूर सारे पदार्थवाचक सामान्य नामामध्ये उदाहरणे येतात. त्याचे एक वाक्य घेतलेलं आहे, दूध शरीराच्या वाढीसाठी उपयुक्त ठरते. आता इथे दूध हे आहे ना, ते रेड कलर मध्ये मी लिहिलेलं आहे, ते काय आहे? पदार्थवाचक सामान्य नाम आहे. तसेच दुसरा आहे समूहवाचक सामान्य नाम. समूहवाचक सामान्य नाम म्हणजे इथे समूहामध्येच काय होतं आपल्याला समजून जाईल की हे काय आहे, समूह आहे, गट आहे. कोणत्याही वस्तूंचा एक गट किंवा व्यक्तींचा गट, समूह, कोणत्याही गोष्टींचा समूह, त्याला काय म्हणतात? समूहवाचक सामान्य नामे म्हणतात. उदाहरणे आहेत गट, वर्ग, समूह, पेंडी किंवा टोळी, कुटुंब इत्यादी. कुटुंबामध्ये सुद्धा, एका फॅमिलीमध्ये सुद्धा भरपूर लोक असतात, त्यामुळे इथे आपण कुटुंब सुद्धा समूहवाचक सामान्य नाम आहे. त्यामध्ये एक एकच मी उदाहरण घेतलेलं आहे, विद्यार्थ्यांचा गट असतो. गट हे रेड कलर मध्ये दाखवलेलं आहे. गट काय आहे? समूहवाचक सामान्य नाम आहे. तसेच इथे तिसरा प्रकार आहे भाववाचक सामान्य नाम. आता भाववाचक सामान्य नाम म्हणजे काय? या नामामुळे गुण, धर्म किंवा भाव यांचा इथे बोध केला जातो किंवा बोध होतो. तर उदाहरण काय आहे? शत्रुत्व, गोडी, चांगुलपणा, धैर्य, शांतता, चिकाटी अशा पद्धतीचे भरपूर अस्तित्व हे तुम्हाला भाववाचक नामामध्ये उदाहरणे बघायला मिळतील. वैशिष्ट्य काय आहे? भौतिक अस्तित्व नसते, म्हणजे यांना रंग, वास, फिजिकल फिजिकल कोणत्याही इथे प्रॉपर्टीज इथे दाखवत नाही, फिजिकल प्रॉपर्टीज दाखवत नाही, म्हणजे भौतिक गुणधर्म दाखवत नाही, भौतिक अस्तित्व नसते, आकारमान नसते, वस्तुमान नसते, आकार नसतो, रंग नसतो, वास नसतो, काहीही इथे गुणधर्म दाखवत नाही, त्याला काय म्हणतात? भाववाचक नाम म्हणतात. तसेच इथे वाक्य आहे, लांब असेल तेवढी गोडी राहते, म्हणजे एक वाक्य आहे त्यामध्ये गोडी, गोडी हे काय आहे? एक भाववाचक नाम आहे. आपल्या इथे भावना किंवा आपले फिलिंग्स इथे दर्शवले जातात. तुम्हाला इंग्लिशच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अशाच पद्धतीने एक चार्ट केलेला आहे आणि चार्टनुसार मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेला आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. तसेच चौथा आणि शेवटचा प्रकार आहे धातुसाधित नाम. धातुसाधित नाम, धातू म्हणजे काय? क्रिया, क्रिया, क्रियापदे. तर धातूपासून तयार होणारे नाम. धातू काय आहे? धातुरूप क्रिया असतात किंवा कृती असतात. चालणे, रडणे, खाणे, जेवणे, पोहणे किंवा बसणे अशा पद्धतीच्या आपण ज्या ज्या कृती करतो, आपल्या काही कोणत्याही कृती असू द्यात त्याला काय म्हणतात? धातू साधित नामे म्हणतात. वैशिष्ट्ये आहेत, कृती किंवा क्रिया दर्शवले जातात. साधं आणि सोपी भाषा इथे मी वापरलेली आहे. आता उदाहरण आहे याचं किंवा ह्याचं वाक्य आहे, चालणे हा एक उत्तम व्यायाम आहे. चालणे ही एक काय आहे? धातू साधित नाम आहे. कोणतं नाम आहे? धातू साधित नाम आहे चालणे. तसेच पोहणे हा एक उत्तम व्यायाम आहे. अशा पद्धतीचे हे आपण इथे सेंटेन्स घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी इथे डिटेलमध्ये तुम्हाला नामाचे प्रकार विश्लेषण, सविस्तर विश्लेषण तुम्हाला करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.